मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रकची टेम्पोला जोरदार धडक, दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर टेम्पोला पाठीमागून येणाऱ्या भरधाव ट्रकने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर टाटा टेम्पो मुंबईकडे जात असताना भाताण बोगद्याजवळ आला असता त्याचे डाव्या साईडचे मागचे दोन्ही टायर पंक्चर झाल्याने टेम्पो एक्सप्रेसवेच्या शोल्डर लेनवर उभा होता. त्यावेळी पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या ट्रकने टेम्पोला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.